हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? तर आता मला काय बोलायचं होतं, माझी ना इच्छा पण नाही व्हिडिओ बनवायची. मला ना आता इंटरेस्टच वाटत नाही व्हिडिओ बनवायचं. माझं सिम कार्डच आहे ना, काय करू, बंद झालं. साईच्या पप्पांच्या नावावरती ते जे सिम कार्ड्स होते ना आमचे सगळे फॅमिली, म्हणजे ते पोस्टपेडचे सिम कार्ड होते, फॅमिली पॅकचं, म्हणजे एक फॅमिलीचं होतं ते सिम कार्ड घेतलं होतं आमच्या तिघांचे साईजच्या नावावरती. आणि माझ्या ना ते सिम कार्डच बंद झालं. काय करू यार, हे मला ना खूप टेन्शन आलं. कारण का सांगू का, माझ्या ना आधार लिंकवरती ते आधार कार्डचे त्याच्यावरती ते सिम कार्ड म्हणजे तो नंबर होता. परत त्यांना बँकेमध्ये तो नंबर होता. परत स्कूल ॲपवरती साईच्या स्कूलमध्ये पण तो माझा नंबर होता, माझ्या हसबंडचा आणि माझा. आता ते मला कोणीच मोबाईलच देत नाही आहे, माहिती का. माझ्या नवऱ्याच्या मोबाईलमध्येच आहे ना सगळं काय होतं. तर माझ्या नवऱ्याचा मोबाईलच आहे ना, काय बोलू यार, ते कोणी घेऊन गेला ना, तो दिलाच नाही आहे माझा मो माझ्या नवऱ्याचा मोबाईल. सिम कार्ड पण बंद झालं. किती प्रॉब्लेम्स होतात ते माहिती आहे. काय बोलायचं कोणाला यार, कंटाळा आला यार. हे काय लोक माझ्यासोबत असे वागतात काय माहिती यार, कुठं काय, जाऊ दे. तर बघा ना, माझी सगळी वाट ला लागली. आता काय करायचं आता ना, बघा ना, लाईट बिल भरायचं तर माझ्या नाव मला माहिती पण नाही की ते लाईट बिल कसं भरायचं. सगळं साईचे बाप्पा म्हणजे माझे हसबंड सगळं काय करायचं. तर कुठं कसं भरू लाईट बिल? आता मी, माझा मुलगा लहान आणि मी या घरामध्ये राहते, तर मला माहिती पण नाही की ते लाईट बिल ते सो माझ्या हसबंडच्या आहे ना वडिलांच्या नावावरती, ते तर वारले ते ते तर मला कोणी काय लाईट बिलचं ते ते सगळं ना माझ्या नवऱ्यानं ऑनलाईनच सगळं काय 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 करायचं. आता जर एका आता को कधी मीटरवा लाईट अचानक बंद होऊ शकते, मीटर तेव्हा पण आमचा मीटर घेऊन गेले होते माहिती का. किती कितीतरी म महिन्याचं बिल आलं. एवढं पैसे माझ्याकडं नाही आहे, मी कसं एवढं महिन्याचं बिल भरू? समजलं पाहिजे ना. माझ्या नवऱ्याचा मोबाईल घेऊन गेले, काय गरज होती घेऊन जायची यार. सगळं माझा प्रॉब्लेम प्रॉब्लेम झाला, सगळी वाटलं. हा मला ना ते हे पण सिलेंडर पण मी ब्लॅकनी घेऊन गेला. माझ्या ना सगळं ते ऑनलाईन वगैरे काय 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 करायचं मला मोबाईलवरती, त्याच्या मोबाईलच आमची सगळी वाट लावलीच माहिती का. सगळी वाट लागली ना, सिम कार्ड बंद झाले, सगळंच पार हे झालं. काय आहे यार, जाऊ दे यार, काय कसं होणार माझं, मला जाम टेन्शन आलं. जाऊ दे आता बघू. मी गेले होते दुकानामध्ये, मोबाईलच्या दुकानामध्ये, तर ते बोलले की तुमच्या नवऱ्याच्या मोबाईलवरती आहेत ना ते जे बिल वगैरे तेच आहे ना ऑनलाईन करायचे ना मोबाईलवरनं ते, तर तो मोबाईल आहे ना तुम्ही घेऊन या, तर तुमचं सिम कार्ड आहे ना चालू करून देईल. पण आता माझ्याकडं मोबाईलच नाही आहे माझ्या नवऱ्याचं, तर काय करणार ना. निदान माझं तरी ते सिम कार्ड जाऊ दे मला त्याचं. माझ्या नवऱ्याचं तर गेला द्यावा घरी, तर काय मोबाईल वापरायचा, त्याचा फोन तर स्विच ऑफच आहे. पण तर तो तर मला घेणं देणं नाही त्या नंबरशी. पण जो माझा जो सिम आता स्कूलमध्ये माझा मुलगा जातो, त्या I D कार्डवरती माझ्या नवऱ्याचा नंबर आणि माझा नंबर असतो. तर जर एखाद दिवशी जर मला लेट झालं, काय झालं, तर ती ती टीचर ते लोक सगळेजण त्याच नंबरवरनं कॉल करेल ना, बरोबर की नाही? माझ्या नवऱ्याचा नंबर तर काही स्विच अपच आहे, ते काही sim card आहे ना तर बंद. पण निदान माझा तो नंबर दिलाय तो तरी चालू असला गरजेचं आहे की नाही? तो पहिल्यापासून तो सी ज्युनियरपासून तो नंबर माझा तो आहे ना आहे तो. पोस्टपेडचं sim card आहे ते माझं. ते फॅमिली तो पॅक काहीतरी ते फॅमिलीचं ते असतं ना ते पोस्टपेडचं, ते आम्ही आहे ना तीन नंबर का का चार घेतले होते. तर त्यांना मी बोलले की एक नंबर हा तरी माझा चालू ठेवा म्हणून ना, तर ते बोलले की तुमच्या नवऱ्याचाच मोबाईल घेऊन या, ते करणार, ते ओ टी पी येणार, ते हे हे बरंच. मी म्हणलं असं का होणार? ते बोलले की नाही, त्यांच्याच ह्याला ते जॉईंट आहे ना, त्यांच्याच नावावरती ना. मी म्हटलं माझ्या नावावरती मला ते sim card करायचं ना आता जे मी माझं आहे ते. ते बोलते की एक महिना नंतरून ते बंद होणार. आता तर बंदच झालं sim card माझं, फोन लागत पण नाहीये. तर काय बोलू यार, सगळं माझी वाट, काय बोलायचं आता, दिमाग खराब झाला यार, समजतच नाहीये. बघू आता एक महिना अजून थोडंसं वाट बघते. तर ते बोलले की मग तुमच्या नावावरती तुम्ही करू शकता. मग मी माझं adhar card वगैरे देणार, मग मी ते sim card माझ्या नावावरती करून घेणार आहे. तर त्याचं बिल किती आलं? तीन हजार बिल आले. मी म्हटलं मी तीन हजार बिल भरणार नाही, माझ्याकडे तीन हजार रुपये नाही आहे. मी एवढं हे ह्यांचे कोणी कोणी मला माहिती पण नाही. एक स एक दोन sim card आहे ना, माझं एक होतं, एक साईस वापरत होता आणि एक साईसचे पप्पा वापरत होते. जे चौथं sim card होतं ना ते कोण वापरत होतं ना ते मला खरंच माहिती नाही. मी का फुकटचं बिल भरायचं तीन हजार रुपये? तर एक तर माझा एवढा प्रॉब्लेम्स आहे, कोणी एकतर माझ्यावरती खूप जणांनी आरोप केलेले आहेत की मी सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.